कामठी Nagpur मार्गावरील 2 नंबर नाका खसाळा मसाळा परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. या घटनेत हेमराज सूर्यवंशी या 35 वर्षीय ट्रक ड्रायव्हरचा मृत्यू झाला. हेमराज PNR transport कंपनीमध्ये कार्यरत होते. घटना बुधवार दिनांक 14 मे रोजी घडली आणि या घटनेचा 24 तासानंतरही मृतकाच्या परिवाराला आर्थिक मुआवजा दिलेला नाही. हेमराज सूर्यवंशी यांच्या पाठीमागे पत्नी व आई असा परिवार आहे.
हमको पैसे होना, भरपाई होना।
भरपाई होना हमारी।
हमारा आदमी कमाने वाला था, वो गुजर गया। हमारे पास अभी कोई सहारा नहीं है, हम अकेले हैं, हमारी मम्मी है।
हम बुला रहे हैं तो वो आ रहे ही नहीं। 1 घंटे के बाद आते, 2 घंटे के बाद, ऐसे करते जा रहे थे।
10 बजे से वही टहला रहे वो।
हाँ, वही तैयार है। हम इनका भरपाई करना चाहिए, इनका भरपाई देना चाहिए।
मृतकाच्यावर कुटुंबाची सर्व जबाबदारी होती. त्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाची परिस्थिती अधिक अवघड झाली आहे. घटना CCTV फुटेजमध्ये स्पष्ट आहे की ट्रक वॉश करताना ड्रायव्हरचा पाय घसरून तो खाली पडला आणि त्याचा मृत्यू झाला. ट्रान्सपोर्ट मालक मनसिंग बल यांच्याकडून मृतकाच्या परिवाराला आर्थिक मदत देण्याची मागणी राष्ट्रीय कॉन्ट्रॅक्टर लेबर युनियनने केली आहे. मृतदेह कामठी उपजिल्हा रुग्णालयात आणून तपासणी करण्यात आली. मृतकाच्या कुटुंबाची स्थिती अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्यांना तात्काळ आर्थिक सहाय्याची गरज आहे. या प्रकारच्या घटना पुन्हा घडू नये म्हणून कामगारांच्या सुरक्षेसाठी अधिक प्रयत्न केले पाहिजेत. वाहतूक क्षेत्रात कामगारांच्या सुरक्षिततेच्या उपाययोजना आणि आर्थिक सुरक्षा महत्त्वाची आहे, हे या घटनेने पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे.
हमारा कहना ऐसा है कि उनका कहना ऐसा है, जो घर की उनकी जो पत्नी है और उनकी माँ है, दो ही है। उनका कहना ऐसा है कि अब हमारा जो हस्बैंड था वो वही हमारे काम काज और हमारे पूरे घर को भरण पोषण कर रहा था। अब वो तो चले गए, तो हमारी माँ और हमारा उनकी जो पत्नी है वो बोल रही कि हमारा कैसा, हमारा क्या होगा। तो हम अनेकों ऐसी जो उलझने आती है, अनेकों लोगों के साथ समस्या आती है, तो हमारे यूनियन की पूरी सारे टीम जो है साथ में आती है। और हमारा कहना कैसा है सर कि जब इनके अगर डेथ हो गई है, मरने वाला तो चले गया, लेकिन उनकी जो माँ है और उनकी जो पत्नी है उनका आगे दिनचर्या कैसी चलेगी। तो उसके लिए हमारी मांग ये रहती है कि जो ट्रांसपोर्ट वाला है, जो मालक होता है, उनको उनकी आर्थिक मदद करना चाहिए। हमारा ऐसा सोचना है इंसानियत के।